गीतेला समजून घेण्याचा आपला दृष्टिकोन. दोस्त हो, मी Shrikant Soman, तुमच्या या अद्भुत जीवनयात्रेत तुमचा सहप्रवासी. आपल्या मागील भागांमध्ये भगवद्गीतेचे आकलन करण्याचा प्रवास आपण सत्याकडे पाहण्याच्या संकुचित दृष्टिकोनाच्या पलीकडे जाऊन सुरू केला. आपण साधकाचा दृष्टिकोन स्वीकारला आणि तात्पुरत्या टेम्पोरल आणि शाश्वत इटर्नल अशा ज्ञानाच्या पैलूंमधील फरक ओळखायला शिकलो. आपल्या मागील चर्चेत या प्रक्रियेमध्ये आपल्याच मानवी बुद्धीमुळे निर्माण होणारी आव्हाने आपण पाहिली. आपली बुद्धी कधीकधी प्राचीन ग्रंथांना समजून घेण्याच्या आड कशी येऊ शकते हे आपण पाहिले. आता त्या आधारावर पुढे जाण्याची वेळ आली आहे. हा भाग गीतेचे ज्ञान खऱ्या अर्थाने समजून घेण्याच्या योग्य मार्गाबद्दल आहे. एखाद्या धर्मग्रंथाला आपल्या जीवनात जिवंत प्रभाव लिव्हिंग प्रेझेन्स निर्माण करण्यासाठी दोन महत्त्वाच्या अटी कोणत्या आहेत हे आपण पाहू. आणि त्या पूर्ण झाल्या नाहीत तर तो भूतकाळातील एक निर्जीव अवशेष कसा बनतो हे सुद्धा पाहू. अशा प्रकारेच आपण गीतेला आजच्या जगासाठी संबंधित ठेवू शकतो. चला सुरुवात करूया. आजच्या जगात गीतेचे महत्त्व आणि त्याचे व्यावहारिक फायदे. तत्त्वज्ञानांच्या एखाद्या खास गटात exclusive club सामील होण्याऐवजी आपण येथे आजच्या मानवतेसाठी काय उपयुक्त आहे यावर अधिक लक्ष देत आहोत. त्यामध्ये असलेले खरे जिवंत सत्य आपल्याला समजून घ्यायचे आहे. हे सत्य कालातीत असल्यामुळे आजही ते वैध आहे. आजच्या मानवतेसाठी गीतेतील उपयुक्त ज्ञान मिळवण्यासाठी आपल्याला त्यातील निव्वळ बौद्धिक भाग बाजूला ठेवायचा आहे. आपल्याला गीतेचे शाश्वत ज्ञान सर्वात नैसर्गिक आणि जिवंत स्वरूपात लिव्हिंग ट्रूथ मांडायचे आहे. आपला दृष्टिकोन आजच्या नवीन युगातील मानवतेच्या मानसिकतेसाठी आणि आध्यात्मिक गरजांसाठी योग्य असला पाहिजे. आपल्या दृष्टिकोनातील त्रुटी लक्षात घेणे. आपली चर्चा अधिक व्यावहारिक आणि योग्य बनवताना मूळ धर्मग्रंथातील ज्ञानाचा गाभा किंवा मूळ तत्व धूसर डायल्यूट होण्याचा धोका आहे हे आपण लक्षात घेतले पाहिजे. हे करताना आपल्या स्वतःच्या व्यक्तिमत्वातून अनेक त्रुटी किंवा विकृती येऊ शकतात याची आपल्याला जाणीव आहे. यावर आजच्या काळातील विचारांचाही प्रभाव पडू शकतो. पण आपल्या आधीच्या महान लोकांच्या बाबतीतही हा धोका होताच. हे होणारच. गीतेच्या आकलनाचा योग्य मार्ग. गीतेच्या मूळ गाभ्याप्रमाणे जगणे, living in the spirit of Gita. वरील त्रुटींना बळी न पडता गीतेचे खरे सार समजून घेण्यासाठी आपल्याला दोन अटींचे पालन करणे आवश्यक आहे. पहिली गोष्ट म्हणजे आपण या महान धर्मग्रंथाच्या गाभ्यात पूर्णपणे लीन किंवा समरस झाले पाहिजे.
दुसरी आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपण त्या मूळ गाभ्याप्रमाणे जगण्याचा प्रयत्न केला पाहिजे. यामुळे आपल्याला हे करण्याची मदत मिळेल. धर्मग्रंथात जेवढे खरे सत्य आपण स्वीकारू शकतो तेवढे शोधणे, तसेच जो आध्यात्मिक प्रभाव आणि मदत आपल्याला मिळणे अपेक्षित आहे त्याचा लाभ घेणे, हीच धर्मग्रंथ लिहिण्यामागची मुख्य उद्दिष्टे आहेत. बाकी सर्व काही विद्वत्तापूर्ण वादविवाद किंवा धार्मिक कट्टरता आहे. धर्मग्रंथ आजच्या काळाशी संबंधित असणे आवश्यक आहे. कोणत्याही धर्मग्रंथाला, धर्माला किंवा तत्त्वज्ञानाला मानवतेसाठी जिवंत महत्त्व असण्यासाठी खालील निकष पूर्ण करणे आवश्यक आहे. हा विचार केवळ गीतेपुरता मर्यादित नाही. धर्मग्रंथांना सतत नूतन आणि पुनरुज्जीवित करणे आवश्यक आहे. त्यांना निर्जीवचल आणि निस्तेज होऊ देऊ नये. बदलणाऱ्या परिस्थितीनुसार त्यांच्यामधील शाश्वत सत्याची सतत पुनर्रचना आणि विकास होत राहणे आवश्यक आहे. ही प्रक्रिया केवळ बौद्धिक क्षेत्रांपुरती मर्यादित नसावी. ती सतत विकसित होत असलेल्या मानवतेच्या आंतरिक विचारात आणि आध्यात्मिक अनुभवातून घडली पाहिजे. धर्मग्रंथ भूतकाळातील एक निर्जीव अवशेष बनू नये. जर वरील अटींचे पालन केले नाही तर धर्मग्रंथ भूतकाळातील एक स्मारक बनून राहतो, वजा कदाचित ते एक भव्य आणि मोठे ऐतिहासिक स्मारक असू शकते, पण भविष्यासाठी त्याला कोणतीही खरी शक्ती, जिवंत प्रेरणा किंवा व्यावहारिक उपयोगिता राहणार नाही. दुसऱ्या शब्दांत सांगायचे तर तो आजच्या मानवतेवर जिवंत प्रभाव टाकणार नाही. तो फक्त भूतकाळातील एक निर्जीव अवशेष बनेल.